आमदार श्री संजय मुकुंद केळकर. संजय मुकुंद केळकर हे ठाणे शहर 148, ठाणे शहर, जिल्हा ठाणे या मतदारसंघाचे आमदार आहेत. संजय केळकर यांचा जन्म 9 जुलै 1956ला झाला ठाणे येथे. त्यांचं शिक्षण BCom LLB जनरलमध्ये झालेलं आहे. LLB general असे झालेले असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती कमल या आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत आणि त्यांचा कर सल्लागार हा व्यवसाय आहे. तसेच राजकीय क्षेत्रामध्ये ते कार्यरत असतात. समाज क्षेत्रात ते कार्यरत असतात. भारतीय जनता पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत. रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला समितीचे ते संस्थापक अध्यक्ष 35 वर्ष आहेत आणि संस्कार सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आहेत. दूरध्वनी ग्राहक लढा कृती समितीचे संयोजक आहेत. बाजीप्रभू अकॅडमीचे अध्यक्ष आहेत. समिती फाउंडेशनचे विश्वस्त आहेत आणि कोकण विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. कोकण विकास प्रतिष्ठान चिपळूणचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि आर्ट ऑफ लिव्हिंग ठाणे जिल्हा संचालन समितीचे ते सदस्य आहेत आणि Citizen Forum from Sanctity in Education System, Investors Grievances Forum व अरविंद स्मृती आरोग्य केंद्र याचे ते निमंत्रक आहेत. अध्यक्ष संयोजक स्टार स्पोर्ट्स क्लबचे आहेत व अध्यक्ष व प्रमुख संयोजन NT Kelkar memorial cricket कपचे आहेत. त्यानंतर महाराष्ट्र जिम्नॅस्टिक असोसिएशनचे चेअरमन आहेत. नागरिक संरक्षण दलचे मुख्य क्षेत्ररक्षक व सल्लागार आहेत. जनकल्याण समितीचे सल्लागार, वामनराव ओक रक्तपेढीचे सल्लागार, श्री जीवन विकास परिषद ठाणेचे सल्लागार, नगर विकास मंच व बूट पॉलिश मजदूर संघटनेचे सल्लागार, कोकण कला अकॅडमी ठाणेचे अध्यक्ष, कला सरगम या नाट्यसंस्थेतून विविध नाटकात सहभाग त्यांनी घेतलेला आहे. Cricket, basketball, kho kho, volleyball, running इत्यादी खेळात त्यांचं प्रावीण्य आहे आणि गेली 44 वर्षे मुंबई क्रिकेट असोसिएशनतर्फे NT Kelkar स्मृती स्पर्धेचं ते आयोजन करतात. 35 वर्षे रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेचं ते आयोजन करतात. रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीसाठी कार्यकर्ता प्रशिक्षण वर्गात मार्गदर्शन करतात. विविध शैक्षणिक अभ्यासक्रम, व्यवसाय उपक्रमाची माहिती देणाऱ्या पुस्तकाची हजारो तरुणांना वाटप व मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करतात. विवेकानंद चषक वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करतात. विद्यार्थ्यांना मोफत ऑनलाईन शिक्षण मिळावे म्हणून WWE Sanjay study cloud app निर्मिती केलेली आहे त्यांनी. 1 ते 12वीच्या गरीब व गरजू मुलांना दर्जेदार शिक्षण देतात. धडे नोट्स उपलब्ध करून देतात. ठाण्यातील 5000च्या वर विद्यार्थी या ॲपला जोडले गेलेले आहेत. गरीब मुलांना मोफत अँड्रॉइड मोबाईल दिले त्यांनी 100. त्यानंतर 2019ला नवनिर्माण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. कामगार मित्र पुरस्कारही यांना मिळालेला आहे. आणि 2020चा जागर सन्मान पुरस्कार व नाट्य पुरस्कार परिषद पुरस्कारही त्यांना प्राप्त झालेला आहे. सन 2015मध्ये कोकण मराठी साहित्य परिषदेच्या साहित्यमित्र पुरस्काराने सन्मानित त्यांना केलेलं आहे. राष्ट्रीय माजी सैनिक संस्थेतर्फे मानद कमांडर या पदवीने ते सन्मानित झालेले आहे. झोपडपट्टी व ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी वह्याचे वाटप तसेच शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य ते करतात. संस्कार या संस्थाच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद, मुलाखतीच्या माध्यमातून ते आर्थिक सहाय्य करतात. गरजू विद्यार्थ्यांना झोपडपट्टी व ग्रामीण विद्यार्थ्यांतील गरजू विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी वह्यांचे वाटप तसेच शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करतात. संस्कार या संस्थेच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रम करतात, परिसंवाद घेतात, मुलाखतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करतात. 15 वर्षे ठाण्यात आंबा महोत्सवाचे त्यांनी आयोजन केलेले आहे. 15 वर्षे कोकण चषक आंतरमहाविद्यालय लेखांकन स्पर्धेचे आयोजनही केलेले आहे. वीज, पाणी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलनात सहभाग असतो त्यांचा. बालकासाठी कुपोषणमुक्त कार्यक्रमाचे आयोजन करतात. विविध विषयावर लेखन, नवोदिता या दिवाळी अंकाचे संपादन व 1988मध्ये राज्यव्यापी बेरोजगार तरुणाच्या आंदोलनात जिल्ह्यासाठी 10,000 तरुणाचे नेतृत्व त्यांनी केलेले आहे. 1977च्या 80 या आणीबाणी विरोधी लढ्यात सक्रिय लढा कृती समितीचे ते निमंत्रक होते. महाराष्ट्र जिम्नॅस्टिक असोसिएशनचे ते अध्यक्ष असून भारतीय जनता माथाडी कामगार संघ या पक्षाचे सल्लागार आहेत. या जनता माथाडी कामगार संघाचे सल्लागार 1980 व 1986 या दरम्यान भारतीय जनता युवा मोर्चाच्या विविध पदावर त्यांनी कार्य केलेलं आहे. 1986 ते 2000 ठाणे शहर अध्यक्ष होते. त्यानंतर ठाणे जिल्हा अध्यक्ष व विभाग स्तरावर भाजपच्या विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहे. 2000 ते 2003 विभागाचे अध्यक्ष होते भाजप ठाणे.
आणि 2003पासून निमंत्रित महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यकारिणीचे आहेत. त्यानंतर 1999 ते 2004 गोवा विधानसभा निवडणुकीसाठी तीन वेळा पक्षातर्फे विशेष जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. 2004 ते 2006 कोकण विभाग संपर्क प्रमुख होते. 2006 ते 2012 महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. त्यानंतर 2014 ते 2019 महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य होते. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये त्यांची विधानसभेवर फेरनिवड झाली. त्यांना मैदानी खेळ, फोटोग्राफी यामध्ये त्यांना म्हणजे त्यांचा तो एक छंद आहे. त्यांचा पत्ता आहे 604, लक्ष्मीनारायण टावर, दत्त मंदिर कंपाऊंड, LBS मार्ग, नौपाडा, ठाणे. तसेच त्यांचं निवासस्थान श्रम साफल्य, वीर सावरकर मार्ग, तीन पेट्रोल पंपाजवळ, आरामबाग इस्टेटसमोर, नौपाडा, ठाणे येथे त्यांचं निवासस्थान, ऑफिस आहे. आता 2009च्या 148 ठाणे शहर मतदारसंघामध्ये जे एकूण 1,78,258 जणांनी मतदान केलं आणि पैकी श्री संजय मुकुंद केळकर, भारतीय जनता पक्ष यांना 92,298 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरुद्ध असलेले अविनाश जाधव, नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, त्यांना 72,874 इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला लक्षणीय 5,547 इतकी मतं मिळाली आणि श्री एकनाथ जाधव अपक्ष होते, त्यांना 3,996 इतकी मतं मिळाली आणि श्री केदारनाथ भारती हे बहुजन समाज पार्टीचे होते, त्यांना 2,333 मतं मिळाली. तर एकंदरीत विरोधी त्यांच्या जे मतदान होतं ते साधारण 82,000 इतकं होतं आणि ते आले 92,000 मतांनी. तसं जवळचा प्रतिस्पर्धी 72,000 वरच होता, परंतु सर्व विरोधी लोकांचं मतदान साधारण 82पर्यंत होतं. तर 10,000 मतांनी अंदाजे ते याच्यावर निवडून आलेले आहेत. कशावर? महाराष्ट्राच्या विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. आता 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे दोन प्रमुख पक्ष एकमेकाच्या विरोधात आहेत, परंतु त्यांना बळ दोन फूट फूट झालेल्या पक्षाचे मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक भाग आणि शिवसेना पक्षाचा एक भाग भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि दुसरा एक भाग काँग्रेस पक्षाबरोबर आहे. म्हणजे तीन तीन पक्ष मिळून ही आता हे आघाडीची निवडणूक लढवणार आहे विधानसभेची. त्यामध्येच आता अनेक पर्याय किंवा अनेक काही बाबी निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे हे संजय मुकुंद केळकर यांचा संदर्भामध्ये कशा पद्धतीने निवडून येतील किंवा कशा हे आता अद्यापर्यंत सांगणं थोडंसं कठीण होणार आहे. तर या कार्यकर्त्याला, या आमदार श्री संजय मुकुंद केळकर यांचं या संदर्भातली ही जनरल माहिती आहे. आणि आमचा हा ATM new world channel महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मराठी लोक आस्थेने लाखो लोक बघत असतात. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्व लोकांना बघून साधारण कॉमेंट करा की परत हे संजय केळकर हे परत निवडून येतील, किती मतांनी निवडून येतील आणि कशा पद्धतीने निवडून येतील हे यामध्ये नमूद करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून एक सर्वसामान्य आपलं कॉमेंटही करा.